गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण तुमच्या घरी छानच असताल आणि मीही खूप मस्त आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो आहे बुधवारचा. सकाळचे वाजलेले आहेत 5:45. तर आज सकाळी लवकर सुरुवात केलेली आहे व्हिडिओला. सकाळी उठल्यानंतर किचनमधलं जे काही थोडंफार काम आहे ते सर्व मी आवरून घेतलं. त्यानंतर माझी तयारी करून घेतली आणि आता बरोबर 6:30 वाजलेले आहेत. मी इथे तयार होऊन निघालेले आहे मंदिरामध्ये जाण्यासाठी. आज खूप दिवसानंतर मी मंदिरामध्ये चाललेले आहे. मध्यंतरी आम्हाला सुतक वगैरे पडलं होतं ना, त्यामुळे मी मंदिरातच गेलेले नव्हते. तर आज राजवीरलाही शाळा होती, 7 वाजता तो घरातून निघतो. तर बरोबर 6:30ला मी घरातून निघाले आणि मला 7, 7:15च्या आतमध्ये पुन्हा घरी रिटर्न पोहोचायचं होतं, कारण राजवीरला जायचं आहे शाळेत. तर मी घरातून बाहेर पडण्याच्या अगोदर त्याची आंघोळ वगैरे आवरलेलं होतं, त्याची बऱ्यापैकी तयारी मी करून ठेवलेली होती. त्याला दूध वगैरेही दिलेलं होतं प्यायला आणि त्यानंतर मंदिरामध्ये आलेली आहे. चला आता माझ्याबरोबर तुम्हीही इथे दर्शन वगैरे करा. आणि दर्शन करून झाल्यानंतर मी घरी जाण्यासाठी रिटर्न निघालेली आहे. सकाळची वेळ आहे ना, तर सूर्य उगवत आहे. असं एरवी मी जेव्हा मंदिरामध्ये येते तेव्हा मला बरोबर पाऊण तास लागतो जाऊन येऊन आणि देवाचं दर्शन करून. पण आज त्याला जायचं होतं लवकर, तर मग मी पाऊण तासापेक्षा कमी वेळेमध्ये आले. तर इथे पाहू शकतात मी घरी पोहोचलेली आहे आणि तोही गेलेला आहे शाळेत. टायमिंग झालेला आहे 7 वाजून 10 मिनटं. असं हे घड्याळ जे आहे ना, मी 3 ते 4 मिनटांना पुढे करून ठेवलं आहे. तर घरी आल्यानंतर आता तो गेलेला आहे शाळेमध्ये आणि त्यानंतर माझं जे सकाळचं डेलीचं काम आहे त्याला मी सुरुवात करणार आहे. तर मी अगोदर पीठ मळून ठेवलं चपाती बनवण्यासाठी आणि चहाही एका बाजूला तयार करून घेतलेला आहे. आणि तहान लागली होती तर अगोदर ना एक ग्लासभर पाणी पिले. त्यानंतर इथे मी माझा चहा वगैरे घेतला आणि आता स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे, कारण यांचा मला डबा द्यायचा आहे. सोबतच राजवीर येईल शाळेतून घरी, तर तो लगेच ट्युशनला जाईल, तर त्याचाही टिफिन द्यायचा आहे. आजचा स्वयंपाक साधा सिंपलच असणार आहे, एकच भाजी बनवणार आहे आज. तर गोळ्याची आमटी बनवणार आहे. तुमच्यासोबत या अगोदरही मी रेसिपी शेअर केलेली आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून ठेवलेला कांदा, अद्रक आणि लसूण याची पेस्ट बनवून घेतलेली होती. कांदे एक दिवस अगोदरच रात्री भाजून ठेवले होते, कारण सकाळी थोडीशी घाई गडबड असते. त्यानंतर कढईमध्ये फोडणी करून घेतली आणि त्यामध्ये जे ठरलेले सर्व बेसिक मसाले असतात ते टाकले. सोबतच जी पेस्ट बनवून घेतली होती कांद्याची तीही टाकली.
मसाले जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकलं आणि बस मिक्स करून घेऊन ना या मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठही या स्टेजला मी ॲड केले. आता जोपर्यंत मसाला आपला चांगला शिजत आहे, त्याला तेल सुटत आहे, तोपर्यंत आपल्याला आमटीमध्ये जे गोळे सोडायचे आहेत ना ते मी इथं तयार करणार आहे. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे थोडंसं बेसन पीठ, त्यामध्ये टाकलेलं आहे थोडीशी लाल मिर्च पावडर, हळद पावडर, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, थोडासा ओवा टाकलेला आहे आणि बस पाणी टाकून ना ह्याचं पीठ मळून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला याचे एकदम छोटे छोटे असे हातावरती ना गोळे करून घ्यायचे आहेत. तर सोबतच बाजूला आपला मसालाही परतत आलेला आहे, तर तोही मी चेक करत होते. तर आता मसाल्याला चांगलं तेल सुटले, त्यामध्ये मी गरजेनुसार पाणी टाकले. आता आमटीला आपल्याला ना उकळी काढून घ्यायची आहे. जोपर्यंत आमटीला उकळी येत आहे तोपर्यंत मी बाजूला या पिठाचे ना अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे बनवायला सुरुवात केली. तुम्ही याच पिठापासून ना चपाती लाटून त्याचे कापणेही बनवून घेऊ शकतात, तर त्या कापण्याचीही आमटी तुम्ही बनवू शकतात. आणि सेम हेच बॅटर तुम्ही हातावरती छोटासा उंडा बनवून त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट मसाला भरूनही ते गोळे बंद करून त्या पद्धतीनेही आमटीमध्ये सोडू शकतात. तर इथं माझे सर्व गोळे बनवून झालेले आहेत आणि आमटीलाही उकळी आली होती, तर सर्व गोळे मी या आमटीत सोडलेत. लक्षात ठेवा, जेव्हा आपण ना आमटीमध्ये गोळे सोडत असतो तेव्हा आमटीला चांगली उकळी आलेली असावी, नाहीतर ना मग ते खाली चिटकून बसतात नाही एकमेकांना. तर आता हे गोळे आणि आमटी थोड्या वेळ शिजत आहे. तर आमटीला थोडेसे घट्टपणा यावा यासाठी मी बाजूला थोडंसं बाजरीचं पीठ भाजून घेतलेलं आहे. बाजरीच्या पिठाऐवजी तुम्ही बेसन पीठ, ज्वारीचं पीठही भाजू शकतात, पण बाजरीच्या पिठामुळे ना एक वेगळीच चव आमटीला येऊन जाते. आणि हे भाजलेल्या पिठामध्ये मी थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट बनवून घेतली आणि ती पेस्ट या आमटीत ॲड केलेली आहे. थोडंसं पीठ एक्स्ट्रा होतं तर ते मी बाजूला काढून ठेवलं आहे. आणि 2 चमचे ॲड केलेले आहे भाजलेल्या शेंगदाणे आणि तिळाचं कूट. बस आता मिक्स करून घेतलं आहे. आमटी एका बाजूला शिजत आहे, दुसऱ्या बाजूला इथे मी नाश्त्यासाठी पोहे बनवणार आहे. ज्या दिवशी मी एकच भाजी बनवते त्या दिवशी नाश्त्याला बनवते आणि एखाद्या दिवशी काय होतं की डबल भाज्या बनवलेल्या असतात, तर मग मी सेपरेट नाश्ता नाही बनवत, कारण एवढा वेळच नसतो. सकाळी डब्याची खूप घाई गडबड असते. तर आज नाश्त्यासाठी मी बनवलेले आहेत पोहे. आता पोहे तर सर्वांच्याच घरी बनतात, त्याची रेसिपी बऱ्यापैकी सर्वांनाच माहीत असते, त्यामुळे मी काही सांगणार नाही, तुम्ही ते पाहून घेऊ शकता. एका बाजूला आमटी बनत आहे, दुसऱ्या बाजूला पोहेही मी परतून घेतले आणि लगेच चपाती बनवायलाही सुरुवात केलेली आहे. पीठ आपण सुरुवातीलाच भिजवून ठेवलं ना की बऱ्यापैकी छान असं भिजतं आणि मग चपात्याही खूप छान बनतात. तर इकडे आमटी बनवून तयार झालेली आहे. वरतून मी कोथिंबीर ॲड केली आणि जेव्हा ही आमटी थंड होते ना ती अजून थोडीशी घट्टपणा येतो त्याला, त्यामुळे या स्टेजलाच मी गॅस बंद केला आहे. चपात्याही बनत आलेल्या आहेत, पोहे बनवून झालेले होते, तर माऊ आणि यांना दिलेले आहेत खाण्यासाठी.
आणि लगेच मी यांचा टिफिनही इथे तयार केलेला आहे. आता ही जी आपण आमटी बनवलेली आहे याच आमटीमध्ये ना तुम्ही गोळे ॲड न करता जी आमटीची शेव असते तीही ॲड करून शेवभाजीही बनवू शकतात. तर मी दोन्हीही पद्धतीने केलेला आहे. खाली गोळे आहेत, वरती आमटी आणि अजून त्यावरती ना एक्स्ट्रा शेव पण टाकलेली आहे. तर एकाच भाजीमध्ये दोन भाज्या आपल्या बनवून तयार आहेत. चला आता यांचा टिफिन वगैरे मी तयार करून दिला आहे आणि आता हे जाणार आहेत. माऊचं सकाळी सकाळी ना रडगाणं सुरू झालेलं होतं, कारण तिलाही जायचं होतं. तर असं मी सर्व स्वयंपाक ना आवरून घेतला आणि काल रात्री कलिंगड, खरबूज वगैरे हे सर्व आणलेलं होतं. तर अर्धं त्यातलं रात्री खाल्लेलं आणि बाकीचं जे उरलेलं आहे ना ती मी लगेच अशा पद्धतीने कट करून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. जर असंच जर अख्खं ठेवलं ना तर कुणीही खात नाही, कापून खायचं म्हटलं तर मग कंटाळाही करतात. आणि अशा पद्धतीने एकदम बारीक फोडींमध्ये कट करून फ्रीजमध्ये जर ठेवलं ना मग मुलांना जेव्हा आठवण येईल तेव्हा ते जाऊन स्वतःही घेऊन खाऊ शकतात. तर मी टरबूज आणि खरबूज दोन्हीही अशा पद्धतीने कट करून आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे. थोडंसं देणार आहे माऊला खाण्यासाठी, थोडंसं मी राजवीरच्या टिफिनमध्येही देणार आहे. टरबूज नाही देत टिफिनमध्ये कारण त्याला खूप पाणी सुटतं. खरबूज देत असते, त्याला काही एवढं जास्त असं पाणी नाही सुटत. तर सेम आमटी दिलेली आहे, वरती शेव टाकलेले आहेत. आमटीमध्ये मी जे गोळे सोडलेत ना ते राजवीरला जास्त नाही आवडत, माऊला खूप आवडतात. ती आमटी नाही खात पण त्यातले जे गोळे असतात ना ती फार खाते आवडीने. तर असो त्याचाही टिफिन वगैरे मी तयार करून ठेवला आहे, तोही गेलेला आहे शाळेत, सॉरी ट्युशनला. आणि त्यानंतर मी देवपूजा वगैरे सर्व काही इथे आवरून घेतलं आहे.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणी हेच आता, जय जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा
मोरया
गणपती
मोरया, जय बाप्पा. माझी हुशार माऊ. सकाळची देवपूजा माझी झालेली आहे. हां, इथे आमची माऊ पण बसलेली आहे. <laughs> आणि काल ना मी पूर्ण देवघर जे आहे आपलं मंदिर इथं बस भेटी क्लीन केलं होतं आणि त्यामधले ना ही जी कमळगट्ट्याची माळ आहे ती पण पाण्याने स्वच्छ धुवून काढली होती आणि वाळायला ठेवली होती खिडकीमध्ये. आता छान अशी वाळलेली आहे. जर थोडीशी ओलसर राहिली आणि अशात आपण त्याला तुपाचा हात लावून मग मंदिरात ठेवली ना तर काही दिवसांनी त्याला बुरा येतो. तर आता एकदम खडंग अशी वाळून घेतलेली आहे मी ही कमळगट्ट्याची माळ. तर आता याला मी थोडासा तुपाचा हात लावून ना चोळून घेणार आहे. आता सध्याला तुम्ही याचा कलर पाहू शकतात, थोडासा असा ब्राऊन ब्राऊन दिसत असेल तुम्हाला. आणि जेव्हा आपण याला तूप चोळतो ना त्यानंतर एकदम ब्लॅक ब्लॅक याचे मणी होऊन जातात आणि मग खूप दिवस ना ते छान असे टिकून राहते, अजिबात खराब होत नाही. जास्त दिवस खराब होऊ नये याच्यासाठी काय करायचं तर त्याला आहे ना धुतल्यानंतर कडक उन्हामध्ये वाळवायचं आणि मग देवाऱ्यामध्ये ठेवायच्या अगोदर ना थोडंसं तूप हाताला लावून घ्यायचं. मी तुम्हाला दाखवते, हे पहा एवढंसं तूप घेतलेलं आहे मी. काही गरम वगैरे नाही केलं तरी चालतं. हाताला अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आणि त्यानंतर ना हे पहा हे मणी आहेत ना त्याला अशा पद्धतीने इथून तिथून माळेला पूर्ण ठिकाणी चोळायचं. आता इथे पहा हे खालच्या साईडचे मणी आहेत तिथं तूप लागलेलं नाही, अजिबात त्याला चमक नाही. आणि हे वरच्या साईडचे मणी आहेत ज्याला मी आता तूप चोळत आहे तर त्याला एक नवीन अशी ना चमक आलेली आहे. माऊ तुटेल बेटी. तर अशा पद्धतीने हाताने ना थोडंसं त्याला तूप चोळायचं, जास्त हे तूप घ्यायचं नाही, नाहीतर बुरा आल्यासारखं होतं. थोडंसं तूप घ्यायचं ना अशा पद्धतीने सर्व माळेला ना चोळून घ्यायचं. आणि जेव्हा पूर्ण माळेला अशा पद्धतीने तूप चोळून होईल ना तेव्हा पूर्ण माळ अशा पद्धतीने हातामध्ये घ्यायची, पुन्हा एकदा ना असं करून घ्यायचं त्याला. सगळ्या मण्यांना ना व्यवस्थित तूप लागले की नाही ते चेक करायचं. तर मी दरवेळेस अशाच पद्धतीने करते, व्यवस्थित तूप चोळून घेते. आणि तूप चोळून झालं की हे मणी जे आहेत ना एकदम चमकदार होतात आणि लवकर खराब पण होत नाही. तर सर्व माळेला मी तूप लावून घेतले, पाहू शकतात. त्यानंतर ना हे मणी किती काळपट कलरचे दिसतात आणि एकदम चमकदार पण झालेले आहेत. चला आता ना मंदिरामध्ये याची स्थापना करते. जास्त काही नाही, मी फक्त हळदी कुंकू वाहते याला रोज. काय बोलते माऊ? माऊला मी आता अभ्यासाला बसवलंय आणि माऊचा सर्व अभ्यास करून घेऊन झालंय माझं ABCD वगैरे 1 2 3 वगैरे सर्व लर्न करून म्हणजे घेऊन झाले प्रॅक्टिस त्याची तिची. आणि आता तिला बसवलं मी ड्रॉइंग करायला. बाकीच्या अभ्यासापेक्षा ना ड्रॉइंग फार आवडते माऊला, हो ना माऊ? <laughs> चला आज माऊ काय ड्रॉइंग करणार आहे मग? हे पहा हे जे चित्र आहे ना ते ड्रॉइंग करणार आहे माऊ. आणि ते ड्रॉइंग करून झालं का मी तुमच्यासोबत शेअर करेल की नाही.
माऊची ड्रॉइंग करून कंप्लीट झालेली आहे. खूप सुंदर रंग दिलेला आहे तिने. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. शुभ दुपार. श्री स्वामी समर्थ.
बाय.